नमस्कार शर्यतप्रेमी, स्वागत आहे तुमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आहे कोगनोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव या ठिकाणी. तर निमित्त असं आहे, माननीय पंकजअण्णा वीरकुमारजी पाटील साहेब, जिल्हा परिषद सदस्य बेळगाव यांच्या सत्तेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त कोगनोळी या ठिकाणी भव्य अशा जनरल ब गट व घोडागाडी या शर्यतीचे आयोजन केलेले आहे. आणि या शर्यतीमधील कमिटीची मुलाखत घेणं व पूर्ण पट्टा पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला मुलाखत पाहायला मिळेल आणि पट्टाही पाहायला मिळेल. तर दिनांक पंधरा जून रविवार सकाळी नऊ वाजता या शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. सध्या मी त्या पट्ट्यावरतीच आहे. कमिटीची मुलाखत आता आपण घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर पंधरा जून दोन हजार पंचवीस रविवार आपण ही शर्यत पाहायला यायची आहे. भव्य अशा शर्यतीचं आयोजन केलेले आहे. त्या मैदान रास्त होईल आणि आपण सर्व शर्यत शौकीनांनी उद्या रविवार पंधरा जूनला सकाळी नऊ वाजता या शर्यती पाहण्यासाठी नक्की यायचं.
आमचे नेते वीरकुमारजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय आमचे युवा नेते माननीय पंकज वीरकुमारजी पाटील यांचा सोळा जून रोजी सत्तेचाळीसावा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. यानिमित्त आम्ही पंधरा तारखेला भव्य बैलगाडी व घोडागाडी शर्यत इथं आयोजित केलेले आहे. आम्ही या पुढीलप्रमाणे भव्य बैलगाडी व घोडागाडी शर्यती आयोजित केलेल्या आहेत. प्रथम जनरल बैलगाडी ब गट प्रथम प्रथम क्रमांक एकवीस हजार, द्वितीय क्रमांक पंधरा हजार व तृतीय क्रमांक अकरा हजार. नंतर बैलगा बैलगाडी व आदत दुसरा गट प्रथम क्रमांक सात हजार, द्वितीय पाच हजार व तृतीय क्रमांक तीन हजार. यानंतर आदत घोडा व बैलगट आदत घोडा बैलगट प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय क्रमांक तीन हजार व तृतीय क्रमांक दोन हजार. नवतर एक नवतर व एक जनरल घोडा प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय क्रमांक तीन हजार व तृतीय क्रमांक दोन हजार. या कोगनोळी येथील मैदानावर इथं आम्ही कोगनोळीच्या मैदानावरच इथं आयोजित केलेले आहेत आणि
शौकीनांनी याचा लाभ घ्यावा.
सर्व शर्यती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा असे मी सर्व आमच्या कमिटीच्या वतीनं मी विनंती करतो. या मैदानासाठी नियमवाटी पुढीलप्रमाणे राहतील.
कमीत कमी पाच गाड्या आल्यानंतर शर्यती सोडण्यात येतील. मैदान रास्त होईल. गाडी बरोबर मोटरसायकल लावण्याचे नाही. त्यावेळी लोकांनी मारहाण केल्यास जबाबदार राहणार नाही. कोणत्याही वाहनास अगर व्यक्तीला दुखापत झाले झाल्यास पंच कमिटी जबाबदार राहणार नाही. सर्व शर्यती विना काठी लाठी होतील. शर्यतीचे अंतर येता जाता पाच किलोमीटर राहील. ढकली लावली लावली ला ढकली लावलेले लागल्यास नंबर दिला जाणार नाही. पंचांचा निर्णय अखेरचा राहील.
मैदान हे पूर्ण माळातच होणार, डांबरचा रस्ता होणार नाही. माळातल्या माळात मैदान आहे व क- ज्या दुरुस्ती होत्या त्या करून घेतलेल्या आहेत कमिटीने सर्व. मैदान हे व्यवस्थित होणार. कुणी ढकली किंवा आपल्या मैदानाला गालबोट लावून द्यायचं नाही, असं काही विनाकारण काही गोष्टी करू नका. झाल्यास कमिटी त्याला जबाबदार आहे, बघून घेईल.